नमस्कार मित्रांनो, बघा आता नियुक्तीपत्र देण्याचं आज काम झालेलं आहे. तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की वन विभागामध्ये सिलेक्शन झालेले आहे, ज्या ज्या जिल्ह्यांचे रिझल्ट लागलेले आहेत, नाशिक झालं, यवतमाळ, धुळे, पुणे, म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यांचं सिलेक्शन झालेलं विद्यार्थ्यांचं, त्या आज त्या विद्यार्थ्यांचा कार्यक्रम होता. तुम्ही इमेजमध्ये मागे बघत असणार, त्या विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र देण्यासाठी पूर्ण जिल्ह्यातले जेवढे जिल्ह्यांचा रिझल्ट लागलेला आहे त्या जिल्ह्यांना चंद्रपूरला बोलवलं होतं. सुधीर मुनगंटीवार साहेब यांनी नियुक्तीपत्र देण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र देण्यासाठी सर्व किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटवाल्यांनी तिथे घेऊन गेले नियुक्तीपत्र द्यायला. आणि तुम्ही बघत असणार, बघा आपले विद्यार्थी हे नाशिकचे विद्यार्थी आहेत सिलेक्शन झालेले, त्यांना नियुक्तीपत्रासाठी ते लेखापाल वगैरे काय असतील या सर्व विद्यार्थ्यांना आज नियुक्तीपत्र भेटलेले, म्हणजे हे विद्यार्थी आता जॉईनिंग होतील उद्यापासून. मग आता जे जिल्ह्यांचं ground चालू आहे लक्ष द्या सर, मग यांचं नियुक्तीपत्र आमचं कधी, प्रश्न तर पडणारच आहे. तर प्रिय मित्रांनो, तुमचं पण लवकरच होणार आहे. ज्या ज्या आता ठाणे झालं, नागपूर, कोल्हापूर यांचं ground जेव्हा संपेल ना, यांचा ground संपल्यानंतर दोन दिवसात लगेच लिस्ट लागून आणि लगेच यांची पंचवीस मार्काची चाचणी घेऊन, पंचवीस किलोमीटरची चाचणी घेऊन मुलींची सोळा किलोमीटर चाचणी झाल्यानंतर तुम्हाला पण लगेच नियुक्तीपत्र आहे. म्हणजे जॉईनिंगला अजिबात लेट होणार नाही. कृपया करून जे तुम्ही म्हणतायत की सर पुढे आचारसंहिता या त्या गोष्टी, तर तसं काही नाही प्रिय मित्रांनो. ज्या जिल्ह्यांचा निकाल लागलाय त्यांना आज नियुक्तीपत्र दिलेलं आहे. विथ बऱ्याच विद्यार्थ्यांचा मला प्रश्न कॉल येतोय की सर कट ऑफ किती लागेल, तर लक्ष द्या प्रिय मित्रांनो, कट ऑफचा आता विचार करू नका, कारण की इथं कोल्हापूरला टायमिंग सांगून नाही राहिले, तुमचं ग्राउंडचा टायमिंग काय येतोय काय. नागपूर किंवा इथे बऱ्याच ठिकाणी अजून चालू आहे, मुलींचं ground चालू आहे ठाण्याला, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना कट ऑफ मी सांगेल, नक्कीच सांगेल, पण अजून ground चालू आहेत, तुम्ही थोडे दिवस फक्त वाट बघा, विथ लिस्ट पण येईल आणि सर्व मार्क पण कळतील आणि लवकरच तुमची पण जॉईनिंग आहे, जेणेकरून माझ्याही प्रिय मित्रांना इतक्या दिवसापासून त्यांनी मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचं फळ लवकरच आता नियुक्तीपत्राच्या स्वरूपात भेटणार आहे तुम्हाला. म्हणून अजून काही डाऊट असतील तुम्ही कमेंटमध्ये टाका मित्रांनो की सर याबद्दल, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांचं याच्यात नागपूरवाल्यांवरती भरपूर नाराज आहेत, कारण की नागपूर डिव्हिजनला नागपूर डिव्हिजनला विद्यार्थ्यांना सातचा रिपोर्टिंग टाइम होता, दहा आणि अकराला पळवत आहेत. विथ एक अजून असा विद्यार्थी रडत होता कॉल करून, किंवा त्याचं साहजिक आहे, सर सकाळपासून बसून ठेवलं आणि रात्री पळवलं तर आमचा टाइम आला नाही, माझी वर्षापासून मेहनत होती पण ती यांनी असं केलेले. नागपूरवाल्यांनी पहिल्यापासूनच प्रॉब्लेम देत आहेत हे तुम्हाला माहिती आहे. आता साहजिक आहे, कारण की प्रत्येक गोष्टी नशीबच करा म्हणावं या गोष्टीला. म्हणून प्रिय मित्रांनो लक्ष द्या, काळजी करू नका. जेवढी मेहनत तुम्ही केलेली ना, हो, मेहनत वाया जाणार नाही. तुम्ही बिंदास राहा आणि आणि जे पुढे आता ग्राउंड आहे, ग्राउंडवरती फोकस करा आणि कट ऑफ वगैरे काय मी सर्व क्लिअर सांगेल. पण तुम्ही आताच त्या गोष्टीचा विचार करू नका. आणि काही अजून डाऊट असतील तर कमेंट करा. मी तुमच्या कमेंट वाचून माझ्या प्रिय मित्रांना जेवढं मार्गदर्शन, जेवढा प्रॉब्लेम, त्यांचे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न करेल आणि मी करतोच आहे. कारण की तुम्हालाही बोलतोय, हे आर एस अकॅडमी हे चॅनल नसून तर आपला परिवार आहे आर एस अकॅडमी. आणि आपल्या परिवारामध्ये ज्याला बी काही प्रॉब्लेम असेल त्याला नक्कीच मी मदत करेल मित्रांनो. म्हणून फक्त एक हे माझ्या प्रिय मित्रांना सांगायचं होतं की नियुक्तीपत्र आज दिलेले आहेत, जेवढ्या जिल्ह्यांचे रिझल्ट लागलेत ते माझ्या प्रिय मित्रांपर्यंत किंवा माझ्या परिवारापर्यंत पोहोचवायचं होतं. अजून काही डाऊट असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करा आणि त्या कमेंट वाचून तुम्हाला नक्कीच मी रिप्लाय देईल व्हिडिओच्या स्वरूपात. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद.